मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी शिपाई आणि क्लर्क या पदांच्या ज्या जागा निघालेल्या आहेत तर त्यामध्ये बदलीचे काय चान्सेस आहेत, म्हणजे ट्रान्सफर आपल्याला करता येते का आणि केव्हा ट्रान्सफर करता येते, त्याच्यानंतर प्रमोशन्सचे चान्सेस काय आहेत, किती वर्षानंतर प्रमोशन्स होते आणि कशा पद्धतीने प्रमोशन होत असते त्याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर विचार केला तर जागेचा, तर जागा या ठिकाणी अतिशय जास्त जागा आहेत शिपाईच्या आणि प्लस क्लर्कचं. तर या ठिकाणी तुम्ही क्लर्क या पदासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता, त्याच पद्धतीनं शिपाई या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु आता फॉर्म भरल्याच्या नंतर यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते म्हणजेच बदली करता येते का आणि किती वर्षानंतर आपल्याला बदली करता येते, तर त्या संदर्भामध्ये काय माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्याही एका बेंचसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, शिपाई पदाचा असो किंवा लिपिक पदाचा असो, तर त्यानंतर एकदा तुमची अपॉइंटमेंट झाल्याच्या नंतर तुम्ही बदलीसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार नाही. कधीपर्यंत अप्लाय तुम्हाला करता येणार नाही, मिनिमम पाच वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी सर्व्हिस करावी लागेल, म्हणजे जॉब करावी लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येईल. पाच वर्षाच्या अगोदर कोणत्याही हालतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी बदली करता येणार नाही. यामध्ये कोणतीही पोस्ट असो, जेवढे काय पोस्टसाठी जाहिरात आलेली आहे वेबसाईटवर त्या सर्व पोस्टसाठी तुम्हाला मिनिमम पाच वर्ष या ठिकाणी काय करावं लागणार आहे, तुम्हाला सर्व्हिस अगोदर करावी लागणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिपाई या पदाचा जर आपण विचार केला तर त्यासाठी सुद्धा सेमच आहे. आणि त्याच्यानंतर शिपाई पदाचं जे प्रमोशन्स आहे लिपिकमध्ये या ठिकाणी होते मित्रांनो. लिपिक तीन वर्षानंतर लिपिक होता येते आणि लिपिक होण्यासाठी ही डिपार्टमेंटल भरती असते. त्यानंतर तुमच्याजवळ टायपिंग वगैरे असेल तर डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुम्ही त्या ठिकाणी लिपिक होऊ शकता. तर अशी ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. तर या ठिकाणी तुम्ही बदलीचा विचार करून कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता किंवा फॉर्म टाकू शकता. तर अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. टेलिग्राम चॅनल आहे आपला, त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब.